माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत. तर यासाठी लागणारे जे मोती आपण घेतलेले आहेत ते पिवळे आहे, लाल आहे, हिरवे आणि पांढरे. हे सगळे जे मोती आहेत ते पाच नंबरचे आहेत. त्यानंतर जी सुई आहे ती सात नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे. तर टोंगूस धागा जो घेतलेला आहे हा चाळीस नंबरचा आहे आणि कात्री घेतलेली आहे. तर आता आपण हे डिझाईन करायला सुरुवात करू. सुरुवातीला तीन लाल आणि एक पिवळा असे चार मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या चारही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे आपण चार सॉरी तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातून, लाल मोत्यातून दोरा काढायचा आणि इथे परत आपण तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि इथे तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतले, या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतले, या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढायचा आणि दोन लाल मोती घेणार आहोत. दोन लाल मोती घेतलेले आहे या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि तीन लाल मोती घेणार आहोत. तीन तीन लाल मोती घेतले आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेतलाय. त्यानंतर इथे दोन लाल मोती घेणार आहोत. दोन लाल मोती घेतलेले आहे आणि या दोन मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. इथून एक काढला, या मोत्यातून काढला आणि या पुढच्याही मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि इथे आता तीन लाल मणी घेणार आहोत. तीन लाल मोती घेतले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोत्यातून पुढच्या या, या लाल मोत्यातून दोरा काढला आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे. आणि इथे आता एक पिवळा मोती आणि एक लाल मोती असे दोन मोती घेतलेले आहे आणि या लाल मोत्यातून दोरा काढायचा आणि या पुढच्या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि याही पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि परत आपण तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या लाल मोत्यातूनही दोरा काढायचा आणि इथे एक लाल मोती आणि एक पिवळा मोती घ्यायचा. एक लाल मोती एक पिवळा मोती घेतला आहे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे.
याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून, या लाल मोत्यातून दोरा काढला आणि इथे तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतले आणि आता आपण हा जो मोती आहे इथला वरचा, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, इथून असा घेऊन जायचा आपल्याला, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा पुढचा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढायचा आहे आणि त्याच्या पुढचा मोती. आता आपल्याला इथे दोन लाल मोती घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला लाल मोती नाही घ्यायचे, दोन हिरवे मोती घ्यायचे, कारण हा भाग जो आहे, हा एवढा भाग जो आहे आता दुसरा दुसरा रंग सुरू झाला आहे. तर या दोन लाल मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि दोन पिवळे मोती घ्यायचे. दोन पिवळे मोती घेतले, या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातून, असं दोन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर इथून दोरा काढला काढला होता तर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतले आणि या पिवळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो पिवळा मोती आहे पुढचा, या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. या दोन पिवळ्या आणि हिरव्या मोत्यातून काढला दोरा. त्यानंतर एक हिरवा आणि एक पिवळा, हिरवा आणि पिवळा. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा हिरवा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातून आणि पुढचे दोन मोती त्याच्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. आणि इथे परत आपल्याला दोन हिरवे मोती घ्यायचे. दोन हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आता. आणि पुढचे जे दोन पिवळे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपण एक पिवळा आणि दोन हिरवे मोती घेणार आहोत. इथे आपण दोन हिरवे आणि एक पिवळा मोती असा घ्यायचा आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून असा आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे परत आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून असा आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हा जो हिरवा मोती आहे याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा आणि याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हे पुढचे जे दोन मोती आहे हा या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आणि इथे परत आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून या हिरव्या मोत्यातून त्यातून आपण दोरा काढून घेतला आहे.
आता पुन्हा आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आणि आता आपण या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता परत आता आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आणि हा परत इथे दोन हिरवे मोती घ्यायचे. दोन हिरवे मोती घेतले आणि या दोन हिरव्या मोत्यातूनच आता आपण दोरा या पहिल्या मोत्यातून दोरा काढला, आता याही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून, याही मोत्यातून आणि हे आता एक दोन तीन चार पाच सहा सात या साती मोत्यातून आपल्याला दोरा इथे काढायचा आहे. तर एक पहिला हा पहिला मोती झाला, त्याच्यातला सातमधला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, सहावा आणि सातवा. आणि आता इथे आपण दोन लाल मोती घेणार आहोत. दोन लाल मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार, या हिरव्या मोत्यातून दोरा आणि या पिवळ्या मोत्यातून आणि याही पिवळ्या मोत्यातून. आणि इथे आता आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या पिवळ्या मोत्यातून असा दोरा काढला. त्याचप्रमाणे पुढचे दोन आहेत त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढायचा आहे. आणि आपण इथे दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले या मोत्यातून आणि या पिवळ्या मोत्यातून आणि हे जे दोन पुढचे जे दोन मोती आहे याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे.
आणि परत आता आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या मोत्यातून या दोन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा काढला. नंतर या लाल मोत्यातून दोरा काढायचा आणि याही लाल मोत्यातून दोरा काढायचा. आणि आता इथे आपण दोन हिरवे मोती घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतलेले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर हा जो हिरवा मोती आहे त्याला त्याच्यातून दोरा आपल्याला वरच्या डायरेक्शनने काढून घेतला आहे. आणि इथे आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हा जो मोती आहे हिरवा त्याच्यातूनही दोरा काढला आणि याच्यातूनही दोरा काढला पिवळ्या मोत्यातून. त्यानंतर एक पिवळा आणि एक हिरवा, पिवळा आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून, हिरव्या मोत्यातून आणि या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा. आणि त्याचप्रमाणे हे जे दोन मोती आहे त्याच्यातून ही दोरा काढून घेतला आहे. दोन पिवळे मोती घेतले आणि याच्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. नंतर या मोत्यातून काढला दोरा पिवळ्या मोत्यातून आणि या दुसऱ्या पिवळ्या मोत्यातून. आणि इथे परत आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, याच्यातून दोरा काढला आणि याच्यातूनही दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर एक पिवळा आणि एक लाल असे दोन मोती घेणार आहोत. दोन मोती घेतलेले आहे. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून उलटं झालं आपलं, हे जे आहे हे उलटं झालेलं आहे ॲक्च्युली, ते चेंज करतो मी. एक जो घेतला होता आपण पिवळा आणि लाल असा घेतला होता, तर लाल आणि पिवळा असा घ्यायचा आहे. असे लाल आणि पिवळा मोती घेतला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. तीन मोती घेतले लाल, या लाल मोत्यातूनच दोरा काढला आपण आणि याही यात एक दोन तीन तीन लाल मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. आणि इथे आता परत आपण दोन लाल मोती घेणार आहोत. दोन लाल मोती घेतले, या दोन लाल मोत्यातूनच दोरा काढला, या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातून, या लाल मोत्यातून दोरा पुढे घेतला आणि हे दोन पिवळे मोती आहे त्याच्यातूनही दोरा आपल्याला पुढे घ्यायचा आहे. आणि इथे आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या दोन्ही पिवळ्या मोत्यातूनच दोरा काढला आणि पुढच्याही मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला परत दोन मोती हे इथून पुढे घेऊन जायचं पहिले आणि त्यानंतर दोन पिवळे मोती घ्यायचे, पुढे जायचं, दोन पिवळे मोती घ्यायचे, इथून जाऊन परत इथे, परत इथून जाऊन दोन हिरवे मोती घेऊन इथून जाऊन इथे, इथपर्यंत करा. आता इथपर्यंत आलाय आपण, इथून दोरा काढला आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ आणि इथे तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि या पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि आता इथे आपल्याला हिरवे मोती घ्यायचे दोन दोन हिरवे मोती घेतले आहे या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर जे पुढचे दोन पिवळे मोती आहे त्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपण. आणि आता परत आता हिरवेच मोती आपल्याला करायचे आहे इत इथपर्यंत, म्हणजे अजून दोन हिरवे मोती घ्यायचे, दोन हिरवे मोती घ्या आणि या पिवळ्या मोत्यातून दोन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर पुढे आपण पिवळ्या मोत्यातूनच दोरा काढायचा आहे आणि आता इथे आपल्याला लाल मोती घ्यायचे आहे दोन.
आणि इथूनच दोरा या पिवळ्या मोत्यातून आणि या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या या पिवळ्या मोत्यातून, आणि परत इथे आता आपण दोन पिवळे मोती घेणार आहोत. दोन पिवळे मोती घेतले, या पिवळ्या सॉरी दोन लाल मोती घेतले. त्यानंतर पिवळ्या मोत्यातून दोरा काढला आणि लाल मोत्यातूनही दोरा काढून घेतला आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला. आणि इथे आता आपण तीन लाल मोती घेणार आहोत. तीन लाल मोती घेतले, या लाल मोत्यातूनच दोरा आपण काढणार आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून आणि या लाल मोत्यातून आणि पुढचे जे दोन आहेत लाल मोती त्याच्यातूनही दोरा काढला आहे. आणि आता परत इथे दोन लाल मणी घ्यायचे, इथून इथे पुढे जायचं, लाल मणी घ्यायचे. इथे आल्यावरती एक हिरवा मणी आणि एक लाल मणी असा घ्यायचा आहे. परत असं जाऊन दोन हिरवे मणी, दोन हिरवे मणी आणि त्यानंतर इथे काय करायचं आहे ते पाहू. आता तीन हिरवे मोती घेतले आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर पुढचे जे मोती आहेत नेहमीसारखंच करायचं आहे ते. इथे दोन हिरवे मोती, इथून दोन दोरा इथे, इथे परत दोन हिरवे मोती, पुढे दोन लाल मोती, नंतर दोन लाल मोती आणि मग इथे जे आहे ते पाहून घेऊ काय करायचं. आता या मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. आता तीन मोती इथे घेतलेले आहे आणि याच मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. आणि त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे लाल मोती, त्याच्यातून दोरा आपण पुढे काढलेला आहे. आता याची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर आपल्याला करायची आहे. आता दोन पांढरे मोती घेतले, या लाल मोत्यातून दोरा काढला, पुढच्या याही मोत्यातून लाल मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. याही मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आणि पुढच्या या मोत्यातून. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आणि या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता दोन पांढरे मोती घ्यायचे, इथून असं पुढे जायचं, दोन पांढरे मोती घ्यायचे, इथून असं इथपर्यंत तुम्ही करून घ्या. मग इथलं काय करायचं आहे ते पाहू. आता इथून दोरा निघालेला आहे, तर या हिरव्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे आणि तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून. आणि आता इथे हे जसं केलं तसंच हे करायचं आहे. तर इथे आपण दोन पांढरे मोती घेणार, इथून पुढे जाणार, दोन पांढरे मोती घेणार, इथून पुढे जाणार, इथपर्यंत येणार. त्यानंतर हे जसं केलं होतं तर तीन मोती घ्यायचे, इथून असं जायचं, मग असं दोन मोती दोन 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 करत जायचं. परत इथे इथे येऊ आपण, परत तीन तीन मोती घ्यायचे, इथून इकडे यायचं, असं दोन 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 मोती करत आलं इथे, आणि इथे शेवटी तीन मोती. आणि दुसरा थर कसा करायचा आहे ते सांगू मग. आता इथे जे आहे तीन पांढरे मोती घेतले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा, या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. आता इथे परत आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. तसाच या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आणि आता प्रत्येक वेळा दोन दोन मोती घेत जायचे, दोन दोन, शेवटी इथे राहील. इथे जसं आपण तीन मोती घेतले होते, तीन मोती हे इथून दोरा काढला, असा करून तीन मोती, मग असं दोन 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 करत जायचं, मग परत असं असं करून हे आपलं जे डिझाईन आहे हे पूर्ण होईल. तर तुम्ही आता डिझाईन पूर्ण करा. आता सगळ्यात शेवटी इथे तीन पांढरे मोती घेतले, इथून दोरा काढून घेतला आणि आता दोरा आपण आतमध्ये ओवून घ्यायचा.
आतमध्ये थोडा ओंग घ्या, जेणेकरून तो पक्का राहील आहे. अशा रीतीने आपला ही जी कलाकृती आहे ही पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला हे डिझाईन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.